नमस्कार मी पंजाब डख. आज आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस. मी जात आहे गंगापूरकडं आणि या ठिकाणून समृद्धी हायवेवर अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे तेवीस मे. म्हणजे आज तेवीस मे पासून राज्यामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत काही ठिकाणी मुसळधार कुठं रिमझिम कुठं वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण शेतकऱ्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे खूप शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी उघडत आहे कारण की शेतकऱ्याचे रानं दुरुस्त करायचे राहिले. शेतकऱ्याचे आनंदाची बातमी एक आणि दोन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र आज तेवीसपासून मात्र भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज दोन दोन भागात वेगवेगळा पाऊस पडत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस पर्यंत सगळ्या राज्यात महाराष्ट्रामध्ये भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र एक दोन तीन तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी. संत्र उत्पादकांचे फोन आले की म्हणजे आम्हाला ताण द्यायचा आहे आणि हे पाऊस कधी उडल तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो एक दोन तीन तारखेला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून त्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उगाडल्याच्या नंतर तुम्ही तुमचे शेतं रोटावेटर कल्टिवेटर करून आपण आपले शेतं तयारीत ठेवा. कारण की राज्यात.